कसं आहे माहिती आहे का, भारतामध्ये विदेशी पर्यटक हे मोठ्या प्रमाणात फिरायला येतात, कारण की त्यांना इथला निसर्ग, इथली संस्कृती, इथले सगळं काही हे मोठ्या प्रमाणात आवडत असतं. म्हणून विदेशी पर्यटक भारतामध्ये फिरण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. पण मात्र आपल्या इकडचे काही लोक असे आहेत की त्यांना विदेशी पर्यटक, विदेशी महिला दिसल्या की त्यांच्या जवळजवळ जातात, बळजबरी त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्यासोबत चिटकून चिटकून फोटो काढण्यासाठी उत्सुक असतात. आता त्या विदेशामधल्या महिलांना त्याचं काय वाटत नाही, तो चिटकाला काय आणि फिटाकला काय, पण मात्र तरीसुद्धा एकसारखे जर सगळेच असे आग्रह करीत असतील तर मग मात्र ते त्यांना दूर लोटतात आणि त्यांच्या अशा कृत्यामुळं ते त्यांना त्यांच्यासोबत उभा राहूसुद्धा देत नाहीत आणि फोटोसुद्धा काढू देत नाहीत. अशा घटना आपल्या इकडं आपल्या परिसरामध्ये घडताना आपल्याला दिसतात. पण मात्र ज्या पद्धतीनं आता या व्हिडिओमध्ये एक तरुण त्या महिलेसोबत फोटो काढण्यासाठी गेला, मग फोटो काढण्यासाठी तिच्या इतक्या जवळ गेला, इतक्या जवळ गेला की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की तो तिच्या किती जवळ गेला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, एक काळ होता जेव्हा एखादा व्यक्ती आपला आवडतो किंवा आपण त्या व्यक्तीची भेट घेतो तर त्या व्यक्तीचा ऑटोग्राफ घेतला जायचा, म्हणजे त्याची साईन घेतली जायची एका पेजवर आणि ती साईन आपल्या जवळच्या लोकांना किंवा आपल्या मित्रांना दाखवली जायची की मी या या व्यक्तीला भेटलेलो आहे आणि त्या व्यक्तीनं मला ऑटोग्राफ दिलेला आहे, म्हणजे साईन दिलेला आहे, कारण की मी त्याचा फॅन आहे. आता काही वर्षांपूर्वी हा ट्रेंड मोठ्या प्रमाणात होता आणि लोक ऑटोग्राफ घेण्यासाठी रांगाच रांगा लावत होते आणि गर्दीसुद्धा करत होते. पण मात्र जसा जसा जमाना बदलत गेला तसा तसा ऑटोग्राफचा जमाना हा फोटोग्राफमध्ये बदलला आणि लोक आता एकमेकांसोबत फोटो घेऊ लागले आणि सेल्फीसुद्धा काढू लागले. मग फोटो घेऊन कोणाला तरी दाखवायचा आम्ही या व्यक्तीला भेटलेलो आहे किंवा मी त्याचा फॅन आहे, हा त्यामागचा उद्देश असतो. पण मात्र सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये ह्या तरुण आपल्याला एक या विदेशी महिलेसोबत फोटो काढताना दिसतोय. मग आता फोटो कशा पद्धतीनं काढला पाहिजे, काय केला पाहिजे, का इतकं चिटकून उभं राहिलं पाहिजे, असा प्रश्न आपला या ठिकाणी पडतो. आता फोटो अशा पद्धतीनं काढल्यावर तो कोणाला दाखवावा का नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी पडू शकतो. त्यामुळं कुठंतरी दुसऱ्यांसोबत फोटो काढताना काहीतरी अंतर आपण ठेवलं पाहिजे आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा असं वेगळं काही वाटणार नाही किंवा आपण त्याच्यासोबत चुकीचं वागतोय असं सुद्धा वाटणार नाही, ही काळजी आपण घेतली पाहिजे. जर समोरचा व्यक्ती आपल्यासोबत फोटो काढण्यासाठी इच्छुक असेल, त्याच्या परवानगीनं तो आपला फोटो काढत असेल, मग मात्र काही त्या ठिकाणी फोटो काढायला हरकत नाही. पण मात्र चुकीचा स्पर्श करून एकदम त्याच्याजवळ चिटकून चिटकून उभा राहून जर अशा पद्धतीनं फोटो काढले तर कुठंतरी त्याचंसुद्धा मन दुखू शकतं आणि मग ते इतर लोकांना त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी रोखू शकतं, असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं ट्रेंड निघालाय, धर फोटो काढ फोटो टाक सोशल मीडिया, त्या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.